आली ग नागाची नागपंचमी, नागपंचमी. बंधू बोलतो आईला, बंधू बोलतो आईला. जातो सयला आणाया, जातो सयला आणाया. बंधू गेले माहेरीला, बंधू गेले माहेरीला. सैला बोलू ये लागले, सैला बोलू ये लागले. सैग आलो तुला न्यायला, सैग आलो तुला न्यायला. सये बसली घोड्यावरी, सये बसली घोड्यावरी. सयला उतरिली माहेरीला, सयला उतरिली माहेरीला. साद घालीते या बाबांना, साद घालीते या बाबांना. साद घालीते आईला, साद घालीते आईला. आली नागाची नागपंचमी, नागपंचमी. बाबा मी नांगाला जाते, बाबा मी नांगाला जाते. जाग तू लाड केले की, जाग तू लाड केले की. बाबा मी नेसून काय जाऊ, बाबा मी नेसून काय जाऊ. नेस ग आपली साडी, नेस ग आपली साडी. नको मला माझी साडी, नको मला माझी साडी. मला वहिनीची कौशल, मला वहिनीची कौशल. वहिनी बारा घाबरले, वहिनी बारा घाबरले. बंधू बडोला मारिले, बंधू बडोला मारिले. आईला बोलू लागली, आईला बोलू लागली. आई मी नांगाला जाते, आई मी नांगाला जाते. जाग तू लाड केले की, जाग तू लाड केले की. आई मी नेसून काय जाऊ, आई मी नेसून काय जाऊ. नेस ग आपली साडी, नेस ग आपली साडी. नको मला माझी साडी, नको मला माझी साडी. मला वहिनीची कौशल, मला वहिनीची कौशल. वहिनी बारा घाबरले, वहिनी बारा घाबरले. बंधू डोल मारिले, बंधुबा डोल मारिले. नेसली वहिनीची कौशल, नेसली वहिनीची कौशल. शेजारच्या मुलीना कगलिते कगलिते. चला ग नांग पुंजाय, चला ग नांग पुंजाय. घेईते शेणा रांगोली, घेईते शेणा रांगोली. घेईते धूप तांदूले, घेईते धूप तांदूले. घेईते अलत पिंजर, घेईते अलत पिंजर. घेईते दूध किलाय, घेईते दूध किलाय. चला ग नांग पुंजाय, चला ग नांग पुंजाय. गेली ग नांग पुंजाया, गेले ग नांग पुंजाया. घालीते ग सर्वांना, घालीते ग सर्वांना. घालीते कन्ना रंगोली, घालीते कन्ना रंगोली. वाईते अलत पिंजरे, वाईते अलत पिंजरे. वाईते फुल रांगोली, वाईते फुल हलद. वाईते धूप फुल, वाईते धूप फुल. नांगाचे कडेला दुधलाया सोडी, दुधलाया सोडी. सयाली ग घराला, बायाली ग घराला. बाबांना बोलू लागली, बाबांना बोलू लागली. बाबा मी सासुऱ्या जाते, बाबा मी सासुऱ्या जाते. नये जाऊ सासुऱ्याला, नये जाऊ सासुऱ्याला. तुला देतो गाय मायसी, तुला देतो गाय मायसी. नको बाबा गाय मायसी, नको बाबा गाय मायसी. आईला बोलू लागली, आईला बोलू लागली. आई मी सासुऱ्या जाते, आई मी सासुऱ्या जाते. नये जाऊ सासुरेला, नये जाऊ सासुरेला. माझा स्वयंपाक देतो तुला, माझा स्वयंपाक देतो तुला. तुझा स्वयंपाक नको मला, तुझा स्वयंपाक नको मला. मी बंधुबा बोलू लागले, बंधुबा बोलू लागले, आईला बोलू लागले, आईला बोलू लागले. सयेचे सासरशी निरोप आला, निरोप आला. सयेला सासऱ्या बोलविली, सयेला सासऱ्या बोलविली. आईला बोलू लागली, आईला बोलू लागली. आई मी सासुऱ्या जाते, आई मी सासुऱ्या जाते. बाय बस ग घोड्यावरी, बाय बस ग घोड्यावरी. बाय बसली घोड्यावरी, बाय बसली घोड्यावरी. नेली मोठ्या ग तल्यावरी, नेली मोठ्या ग तल्यावरी. बाय उतरली ग तल्यावरी, बाय उतरली तल्यावरी. बायो पाणी नाही ग पिना, बायो पाणी ग ना पिना. नको रे बंधू पाणी मला, नको रे बंधू पाणी मला. बंधू ऐकनासे झाले, बंधू ऐकनासे झाले. मारी पयला कोण झाले, मारी पयला कोण झाले. काळी कंबरीच्या सूर्य, काळी कंबरीच्या सूर्य. मारी भयानीच्या उरी, मारी भयानीच्या उरी. केली भयानीची रुंदा, केली भयानीची रुंदा. रुंदा गडबड्या ओलोले, रुंदा गडबड्या ओलोले. काढली कौशालीची गडी, काढली कौशालीची गडी. गडी भिजली रक्तामधी, गडी भिजली रक्तामधी. कौशालीला रंग दिला, कौशालीला रंग दिला. केली कौशालीची वाट, केली कौशालीची गत. लावली भयानीची वाट, लावली भयानीची वाट. वाटेवरी वडा पालेला, वडावरी पाना कोणाचा. वाटेवरी वड पालेला, वडावरी पाना कोणाचा. वडावरी पाना कोणाचा मात, वडावरी पाना कोणाचा पावना देवींचा. वडावरी पाना कोणाचा पावना देवींचा. पाण्यामध्ये बाल कोणाचा पावना देवींचा.
पाण्यामध्ये बाल कोणाचा, पाना देवींचा. वाटेवरी वड पालेला, वडावरी पाना कोणाचा? वाटेवरी वड पालेला, वडावरी पाना कोणाचा? वडावरी पाना कोणाचा, वडावरी बाल कोणाचा? वडावरी पाना कोणाचा, पाण्यामध्ये बाल कोणाचा? पाण्यामध्ये बाल कोणाचा, सुकाय देवींचा. पाण्यामध्ये बाल कोणाचा, सुकाय देवींचा.